ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी जय वाय पाटील यांची निवड ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनची मिटिंग नुकतीच संस्थेच्या कार्यालयात संपन्न झाली सदर मिटिंगमध्ये संघटनेचे नूतन जिल्हा अध्यक्ष म्हणून संदेश लहरीचे संपादक श्री जय वाय पाटील यांची नियुक्ती करण्यात आली सदर मिटिंगच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे खजिनदार घरप्रमुखचे संपादक धोडेराम शिंदे अण्णा उपस्थित होते यावेळी संघटनेचे मावळती जिल्हाध्यक्ष अर्थ राज्याचे संपादक अल्ताफ खतीब यांनी जिल्हा अध्यक्ष पदाच्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला त्यामध्ये पत्रकार दिन वृक्षारोपण कार्यक्रम शिक्षक दिन तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान आदी कार्यक्रमाच्या कामकाजाचा उल्लेख केला नमस्कार मी अल्ताफ खतीब माजी ऑल खर्ड न्यूजपेपर असोसिएशन या संघटनेमध्ये मी माझ्या कार्यकाळात काम करत असताना विविध उपक्रमांना राबवण्याचा सर्वांना सोबत घेऊन प्रयत्न केला आणि तो प्रयत्न संपूर्णतः यशस्वी झाला ज्याच्यामध्ये ठळक रित्या जर बोलायचं म्हटलं तर आम्ही सहा जानेवारी पत्रकार दिन हा पुरस्कार सोहळा राज्य पातळीवरचा आयोजित केला तदनंतर गौरव शिक्षक पुरस्कारही माझ्या कार्यकाळामध्ये राबवण्यात आलो तोही पालकमंत्र्यांच्या सन्मान्य उपस्थितीत इथं आम्ही मोठ्या प्रमाणात घेतला तोही संपूर्णतः यशस्वी झाला आणि संघटनेच्या कामासाठी जागा मिळावी म्हणून जिल्हाधिकारी आणि आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा केला या पद्धतीनं बऱ्याच कामामध्ये सर्व सदस्यांना घेऊन यशस्वी पुण्याच्या दृष्टिकोनातनं जितकं काही करता येईल तितकं मी प्रयत्न केले होते आज मी माझा राजीनामा संघटनेकडे हो। नियमाप्रमाणे सुपूर्द करून मी संघटनेला ज्या पद्धतीनं एकत्रित बांधून पुढे घेऊन जाण्याचा जा प्रयत्न केला तो प्रयत्न इथून पुढे नूतन निवड झालेले अध्यक्ष श्री जय पाटील साहेब यांनी करावा त्यांच्या पूर्ण कामास आम्ही सर्व सदस्य त्यांच्या पाठीशी राहू सोबत राहू आणि एकत्रित एकमेकात करू अवघे धरून सुपंत नूतन जिल्हाध्यक्ष श्री जय पाटील यांनी येणाऱ्या वर्षभरात संघटनेमार्फत घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमाबाबत आणि आगामी कार्यक्रमात करण्यात येणाऱ्या कामाबाबत योग्य ती माहिती देऊन कार्यक्रम यशस्वी करण्याचे आश्वासन दिले नमस्ते मी जगन्नाथ पाटील माझी आपल्या सर्वांमध्ये निवड केली त्याबद्दल मी सर्वांचं पहिल्यांदा मी आभार मानतो आणि यापुढील होणाऱ्या सर्व काही कार्यामध्ये कुठल्याही रजिस्ट्र संघटनेचं काम असू दे त्या प्रत्येक संघटनेच्या कार्यामध्ये माझा प्रामुख्यानं समावेश तर असेलच परंतु सर्वांना सांभाळून घेऊन सर्वांच्या सहकार्यानं हे काम, निश्चित पदे, शे ने ने काम मी निश्चितपणे अतिशय आनंदाने आणि चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा मी प्रयत्न करेन निश्चितच त्याच्यामध्ये यशस्वीता आणण्याचा मी प्रयत्न करेन कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री धोंडीराम शिंदे अण्णा यांनी संस्थेच्या दहा वर्षातील कामकाजाबाबत माहिती दिली ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशन ही दहा वर्षापासून संघटना उदयाचा संघटना एक एकत्र करण्यासाठी त्याला फार पहिल्यांदा त्रास झाला त्रास झाला ज्या जा पूर्वी संघटना होत्या त्या ते जे लोक होते त्यांना घेऊनच हे करायचं असं ठरवलं होतं परत जागे अभावी काय काय ठिकाणी बऱ्याचशा अडचणी आल्या म्हणजे त्याच अवस्थेतून आपण वर येऊन सांगलीला हे ये ऑफिस केलं सांगलीला ऑफिस केल्यानंतर तिथून जी सुरुवात झाली ती चांगली झाली आता आहे प्रत्येक वर्षी जिल्हाध्यक्ष हा पत्रकार संघटनेचा बदलत असताना बरीचशी कामं संघटनेला पूरक अशी प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी केलेलीच आहे त्याचप्रमाणे आता ह्या वर्षी खथिल साहेब होते साहेबांनी चांगले काम केलं वर्षभर त्या ह्या वर्षी पाटील साहेबांची नियुक्ती केलेली आहे आज नवीन पाटील साहेबांनी त्यांना आम्ही सगळे सहकार्य करतोय आणि त्यांनी हे यापूर्वी यापूर्वी हो जसे खथील साहेब आम्ही सगळे काम करत होतो तसेच यावी संस्थेचे अध्यक्ष विराट शक्तीचे संपादक विजयकुमार कुमार पोद्दार संघटनेचे सांगली महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष कुंभशिल्पचे संपादक नित्यानंद कुंभार संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य युवाग्राम वार्ताचे संपादक राहुल मोरे पंकज नाईक आणि संपादक उपस्थित होते दरवर्षी जिल्हा अध्यक्ष बदलण्याची जी पद्धत असते ती आजही चालू राहिली जिल्हाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष जे अल्ताफ खतीब यांनी चांगल्या पद्धतीने जे वर्ष संघटनेला बळकट दिली त्याच पद्धतीनं आज नवीन जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ मार्गदर्शक धोंडराम शिंदे यांना यांच्या हातनं जेवाय पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे